मनसे उपजिल्हा प्रमुख सुनील जगताप आपल्यासोबत आहेत. त्यांचं या संदर्भात राज ठाकरे यांच्या भूमिकेशी ते आपली भूमिका काय म्हणतात, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे <clears throat> महाराष्ट्रामध्ये यावेळेला जे काही राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये पहिलीपासून हिंदी ही अनिवार्य भाषा करण्यात आलेली आहे. मुळामध्ये या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंतचं बालविज्ञान हे सांगत आलेलं आहे संपूर्ण जगाला की लहान मुलांची परवरिश चांगल्या पद्धतीने जी होती ती त्यांच्या मातृभाषेत होते. महाराष्ट्राची मातृभाषा ही हिंदी नसून मराठी आहे आणि मराठीमध्येच मुलांना शिक्षण मिळावं ही अपेक्षा आहे. परंतु काही राजकारण्यांच्या, केंद्र सरकारच्या राज्यावर अतिक्रमणाच्या धोरणातून हिंदी भाषा महाराष्ट्रावर लादल्या चाललेली आहे. पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती करण्यात आलेली आहे आणि याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी तीव्र विरोध केलेला आहे. आम्हीसुद्धा अंबेजोगाईमध्ये मान्य साहेबांचा आदेश मानून या विरोधामध्ये लवकरच रस्त्यावर उतरणार आहोत. राज्य शासन सर्व आस्थापनांना मराठीमधनं काम करण्यासाठी शासन निर्णय पारित करतं आहे आणि दुसरीकडं मराठीची गळचेपी करण्यासाठी हिंदी भाषा लहान मुलांवरती आणि या राज्याच्या शैक्षणिक धोरणामध्ये समाविष्ट करून विद्यार्थ्यांवर लादल्या जाते, हे चुकीचं आहे. एकीकडं आपण पाहताय तर मराठी शाळांची अवस्था अत्यंत बिकट आहे. मराठी शाळा शेवटची घटका मोजण्याच्या तयारीमध्ये आहेत. मराठी भाषा, मराठी विद्यार्थी ही अतिशय अप्रगत असल्यागत दिसत आहेत. आज आपण ग्रामीण भागात पाहिलं तर प्राथमिक शाळेची अवस्था इतकी बेकार आहे की लहान मुलांना स्वतःची नावंसुद्धा पाचवीपर्यंत मराठीतून लिहिता येत नाहीत. ग्रामर तर हा वेगळा विषय राहिला, परंतु राज्य शासनानं मराठीच्या बाबतीमध्ये अनास्थेचं धोरण स्वीकारू नये. मराठी कशा पद्धतीनं चांगल्यात चांगली होता येईल आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोचून विद्यार्थ्यांना त्या मराठीमध्ये कशा पद्धतीनं तज्ज्ञ करता येईल याचा विचार राज्य शासनानं करायला हवा. लवकरात लवकर हा हिंदी सक्तीचा निर्णय राज्य शासनानं वापस घ्यायला हवा, नाहीतर मनसे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.